क्लिअर झालं. त्यानंतर वेळ आम्हाला कमी मिळाला, कारण अचानक तारखा डिक्लेअर झालं, तुम्हालाही माहिती आहे. त्यानंतर मध्यंतरी आपल्या अजितदादांचं दुःखद निधन झालं. त्यामुळे दादांनी आम्हाला सांगितलं की बाबा 2-3 दिवस आपल्याला शासकीय दुखवटा आहे, त्यामुळे आपल्याला काय प्रचार किंवा रॅली किंवा कुठं काही करायचं नाही, आपण थांबूया आणि नंतर आपण करू. त्यांच्या घरी घरी जातो, पण प्रत्येक म्हणते तुम्ही आम्ही नाही जर आलं तर चालतं, आम्ही तुमचं सगळं तुम्ही आमच्यासाठी पडणार आहे, म्हणून आम्ही काय काय गावात गेलो नाही तरीही लोकांचं म्हणणं येत आहे की तुम्ही नाही जरी आला डॉक्टर साहेब चालतंय, आम्ही सगळं करतो. मग त्यानंतर काय कार्यकर्त्यांनी काय केलं त्या त्या गावातल्यांनी मग दादाला सांगितलं, भगीरथ दादांना, दादा असा असा माणूस चांगला आहे, सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, त्यांना आपल्याकडे घ्या, काही करा, ती माणूस कामाचा आहे. मग त्यानंतर दादांचा मला फोन आला, दादांनी सांगितलं डॉक्टर साहेब असं असं भेटायला या. मी भेटायला गेलो. दादा म्हणलं आम्ही तुम्हाला पक्षातर्फे आमच्या तीर्थ विकास आघाडीतर्फे पुरस्कृत करतो. तगडे उमेदवार कोण नाहीत, उमेदवार कुठला जरी झाला आम्ही नानाच कार्यकर्ता. नानांची एक शिकवण आहे. नानांनी काय सांगितलं, सर्वसामान्य शेतकऱ्याला धरून चाला, तुम्ही मोठा माणूस कोण आहे पक्षाचा आहे कोणी बघू नका. नाना सुद्धा अपक्ष लढले होतं, सांगितलं पहिल्यापासून, तुम्ही कोणी असू द्या, आपण जर नानांनी तुम्हाला ताकद दिली, नानांना आशीर्वाद दिला, ह्याच्या पाठीमाग काय सर्वसामान्य जनता, शेतकरी त्यांच्या घरापर्यंत जावा, त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि त्यांना मदत करा, ही नानांची शिकवण आहे. पक्ष ही किती जरी मोठं झालं, ह्यांचे मग ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सरकार आहे ती, पण आज तागायत कामं झाली किती? आज शेतकऱ्याच्या अडचणी संपल्या का? ना शिक्षणाच्या अडचणी संपल्या, ना मला सांगा आरोग्यातल्या अडचणी संपल्या, कुठल्या अडचणी संपल्या? अडचणी आहेतच ना. मग यांचं सरकार असून काय? आज एवढं मोठं पक्ष असलं तरी जनता काय म्हणते, आम्हाला आमच्या हक्काचा माणूस पाहिजे, आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, म्हणून त्यांनी मला पुढे आणलं.
नमस्कार, मी समाधान मनसरे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडणुका जोर धरत आहेत. आता काही दिवसच उरले आहेत मतदानाला. त्याच अनुषंगाने टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये डॉक्टर जो सुशिक्षित वर्ग, कारण की शिकलेला वर्ग पुढे जाण्यासाठी म्हटलं जातं, परंतु उमेदवार पण तसा असला पाहिजे. तशाच पद्धतीनं डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे आपल्या सोबत आहे की जेणेकरून तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून ते उमेदवारी त्यांची आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून तुम्ही हे अर्ज दाखल केलेला आहे. आता निवडणुका जोरा काय 2-3 दिवसच राहिलेले आहेत, तर एकंदरीत तुम्ही आता प्रत्येकापर्यंत पोहोचताय, तर आपल्या काय काय समस्या आहेत वर कसं काय?
आता सर्वप्रथम नमस्कार, मी डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे. आता इलेक्शन डिक्लेअर झालं, त्यानंतर वेळ आम्हाला कमी मिळाला, कारण अचानक तारखा डिक्लेअर झालं, तुम्हालाही माहिती आहे. त्यानंतर मध्यंतरी आपल्या अजितदादांचं दुःखद निधन झालं, त्यामुळे दादांनी आम्हाला सांगितलं की बाबा 2-3 दिवस आपल्याला शासकीय दुखवटा आहे, त्यामुळे आपल्याला काय प्रचार किंवा रॅली किंवा कुठं काही करायचं नाही, आपण थांबूया आणि नंतर आपण करू. त्यामुळं 3 दिवस तरी आमचं त्यात गेलं. त्यानंतर आम्ही दुखवटा संपल्यानंतर प्रचाराचा नारळ फोडला, त्यामुळे आम्हाला वेळ कमी मिळाला.
पण त्याही वेळात वेळ काढून आम्ही आता प्रत्येकाच्या घरी घरी जातो. पण प्रत्येक म्हणते तुम्ही आम्ही नाही जर आलं तर चालतं, आम्ही तुमचं सगळं तुम्ही आमच्यासाठी पळणार आहे. म्हणून आम्ही काय काय गावात गेलो नाही तरीही लोकांचं म्हणणं येत आहे की तुम्ही नाही जरी आला डॉक्टर साहेब चालतंय, आम्ही सगळं करतो. इथपर्यंत लोकांची म्हणजे प्रतिक्रिया येते की तुम्ही डॉक्टर फक्त म्हणजे लढा, तुम्ही माघार घ्यायची नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि मुळातच सुरुवातच अशी झाली, ज्यावेळेस मी अर्ज भरायला गेलो, अपक्ष अर्ज भरला अगोदर.
अगोदर.
मग अपक्ष अर्ज भरल्यानंतर मग मी म्हणलं आता जाऊ द्या, अपक्ष काय चालणार नाही म्हणून माघार घेऊ. मग माघार घेऊ म्हणल्यानंतर मला प्रत्येक गावातून फोन आलं, कुर्टी असू द्या, भवाळे असो, गादेगाव, टाकळी, तनाळी, खालच्या गावातून पण फोन आलं. त्यांचं म्हणणं एक आलं की बाबा डॉक्टर साहेब तुम्ही जर अर्ज माघारी घेतला तर आम्ही म्हणजे म्हणजे तुमच्यावर विश्वास टाकलाय ते आमचा विश्वासघात करू नका, म्हणून अर्ज माघारी घेऊ नका, काही करा पण अर्ज आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्हाला जिथं लागेल तिथं आम्ही उभारतो. असं काय नाही की पार्टी पक्षाचं असावं असं नाही, आम्ही तुमच्या मागे. मग त्यानंतर काय कार्यकर्त्यांनी काय केलं त्या त्या गावातल्यानी मग दादाला सांगितलं, भगीरथ दादांना, दादा असा असा माणूस चांगला आहे, सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, त्यांना आपल्याकडे घ्या, काही करा, ती माणूस कामाचा आहे. मग त्यानंतर दादांचा मला फोन आला, दादांनी सांगितलं डॉक्टर साहेब असं असं भेटायला या. मी भेटायला गेलो. दादा म्हणलं आम्ही तुम्हाला पक्षातर्फे आमच्या तीर्थ विकास आघाडीतर्फे पुरस्कृत करतो, तुमची तयारी आहे का? मी म्हणलं दादा मी कधीही तुमच्याशी, कारण पहिल्यापासून आम्ही नानाचंच कार्य करतो आणि नानाचा स्वभाव आम्हाला पहिल्यापासून माहित आहे, नानाचं प्रेम आहे सगळ्यांना, त्यामुळे म्हणलं नानासाठी म्हणा किंवा आपल्या सगळ्यांसाठी मी तुमच्याशी यायला तयार. मग त्यानंतर मग आम्ही गेलो, मग ही सगळ्या गोष्टी परत चालू झाल्या, प्रचार, रॅली, सगळ्या नारळ फोडण्यापासून सगळ्या गोष्टी झाल्या. मग आत्ताच्या स्टेजला आम्ही असं आलो की आता एकच दिवस आमच्या राहिला. आज असं झाले, मला काल रात्री आम्ही कुर्टीत होतो 11-12 वाजता, तिथून तनाळीत गेलो, 1 वाजता कार्यकर्त्यांना भेटलो. आज सकाळी परत 7 वाजता टाकळीत भेटलो आमच्या इथल्या. परत आज म्हणजे प्रचाराच्या मागं आता सध्या वेळ कमी असल्यामुळे आमच्या टाइम नाही तेवढा, कारण आज हे सगळ्यांना थोडं थोडं भेटणं काम आहे. मी प्रत्येकाच्या घरोघरी तर नाही पोचलो, पण मी सगळ्याच्या मनात आहे एवढं तर मी सांगेन.
सॉरी, नानांच्या माध्यमातून आणि तुम्ही युवा आहात, डॉक्टर आहात तुम्ही आणि सुशिक्षित पण आहात, तर नानांची पण म्हणणारा वर्ग इथं चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि जरी कमी वेळ भेटला तरी नानांचे शिलेदारांना काय असं महत्वाचं नाही की जो उमेदवार असेल ते नानाच्या पाठीमागे उभं राहतात किंवा त्यावेळेस नानाच्या पाठीमागे पण उभं राहिले, आता तुमच्या मागे पण उभं राहतील. पण आता पुढे बघितलं तर दोन्ही सत्तेतलं पक्ष आहेत वगैरे, उमेदवार आहेत तगडे वगैरे, तर कसं काय वाटतं तुम्हाला?
तगडे उमेदवार कोण नाहीत, उमेदवार कुठला जरी झाला आम्ही नानाच कार्यकर्ता. नानांची एक शिकवण आहे. नानांनी काय सांगितलं, सर्वसामान्य शेतकऱ्याला धरून चाला, तुम्ही मोठा माणूस कोण आहे, पक्षाचा आहे, कोणी बघू नका. नाना सुद्धा अपक्ष लढले होतं, नानाला पक्ष होता का? अपक्ष लढूनच नाना ताकद का?
नानांनी एकच सांगितलं पहिल्यापासून, तुम्ही कोणी असू द्या, आपण जर नानांनी तुम्हाला ताकद दिली, नानांना आशीर्वाद दिला, ह्याच्या पाठीमाग काय सर्वसामान्य जनता, शेतकरी यांच्या घरापर्यंत जावा, त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि त्यांना मदत करा, ही नानांची शिकवण आहे. नानांनी काय सांगितलं की तुम्ही एखादा शेतकरी अडचणीत आहे, तुम्ही तुमच्या खिशातलं पाच जाऊ द्या, त्यांना मदत करा. पण आता तुम्ही सांगताय पक्ष पक्ष ही किती जरी मोठं झालं, ह्यांचे मग ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सरकार आहे ती, पण आज तगात कामं झाली किती? आज शेतकऱ्याच्या अडचणी संपल्या का? ना शिक्षणाच्या अडचणी संपल्या, ना मला सांगा आरोग्यातल्या अडचणी संपल्या, कुठल्या अडचणी संपल्या? अडचणी आहेतच ना. मग यांचं सरकार असून काय? आज एवढं मोठं पक्ष असलं तरी जनता काय म्हणते, आम्हाला आमच्या हक्काचा माणूस पाहिजे, आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, म्हणून त्यांनी मला पुढे आणलं.
मग आता इकडे बघितले तर बीजेपी आहे, पलीकडे शिवसेना आहे, तगडं आव्हान आहे त्या ठिकाणी. त्याचं तुम्हाला आव्हान वाटतंय का त्या दोन पक्षात?
ना आव्हान असं काय मला कोणाचं वाटत नाही, कारण काय माहिती आहे का, किती मोठा पक्ष आहे ह्याच्यापेक्षा तुम्ही दिलेला उमेदवार किती कामाचा आहे. आज तुम्ही दिलेला माणूस जनतेपर्यंत पोहोचलाय का? जनता त्यांचा विचार करते का? ती जनतेला अपेक्षा आहे का त्यांच्याकडे मी काम करेल? आज तुम्ही जरी सर्वसामान्यांकडे कुठेही गेला तरी मला विचारलं, बाबा ही आम्ही माणूस दिला तुमच्यासाठी योग्य आहे का? जनताच सांगते आमच्यासाठी हा माणूस योग्य आहे.
बरोबर.
त्यामुळे जनता ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पुढे आणायचं. आज किती मोठा पक्ष असला, उमेदवार दिले म्हणून जनता ठरवत नाही ना आम्ही निवडून कोणाला द्यायचं. त्यामुळे जनता सांगते. आज मला लोकांत गेल्यानंतर लोक मला म्हणते की तुम्ही डॉक्टर साहेब आम्हाला चहा सुद्धा पाजू नका, आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी काय असेल ते करतो, पण तुम्ही माघार घेईन, आम्ही शेवटपर्यंत तुमच्या पर्यंत राहणार. फक्त एक आहे, आम्हाला ज्या आता या मोठ्या नेत्यांनी काय केलं, तुमचं ही आश्वासन दिली, ती करतो, ती केलं, अशा गोष्टी झाल्या. आज झेडपीचं इलेक्शन झालं की 5 वर्षांनी झेडपीचा माणूस त्यांना भेटणार, पंचायतचा माणूस तसं ह्यांच्या घरापर्यंत योजना नाही त्या, मग ह्यांनी त्यांच्या दारात वाट बघायची, 4-4 5-5 तास, 2-2 तास वाट बघायची, मग ह्यांचा नेता यांना भेटा येणार, मग त्यांनी सांगणार करू. आज कुठल्या गरीबाचं काम झालं? मी तसं नाही, माझं एक आहे धोरण, मी आज तुम्हाला शब्द देतोय म्हणजे मी ती पूर्ण करणार. मी तुम्हाला मोठं काय सांगत नाही बाकीच्यांसारखं मी ही करतो ती करतो, पण मी तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल तुम्ही मला सांगायचं डॉक्टर माझ्यासाठी चला, मी माझं सगळं सोडून तुमच्यासाठी यायला तयार आहे. तुम्ही म्हणा मी झेडपीचा जरी सदस्य झालो तरी मी प्रत्येक गावात तुम्हाला सांगतो आठवड्यात एक दिवस व्हिजिट ठेवणार आहे, तिथल्या लोकांच्या जनतेच्या समस्या काय ते विचारणार आहे मी. त्यांनी नाही जरी बोललं तर मी जाऊन बसणार आहे. तुमच्या अडचणी सांगा, ज्यांच्या अडचणी ती घेऊन मी पुढे जाणार आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मी ह्या गटात खर्डीत एक ऑफिस टाकणार आहे आणि त्या गटात आमच्या टाकळीत एक ऑफिस टाकणार आहे. दोन्ही मी कधीही 24 तास अवेलेबल राहणार आहे.
मग आता टाकळी गटामध्ये देखील म्हटलं तर खर्डी गाव मोठं आहे आणि खर्डी गाव मोठं असल्यामुळं
हा हा
असं त्या गावामध्ये काय विजन वगैरे आहे, कारण तीर्थक्षेत्र या ठिकाणी खूप मोठं आहे.
नाही, आता खर्डी गाव एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे इथं. आज काय अवस्था ती सांगा, आज महाराष्ट्रातून लोक येतात इथे.
आज त्यांना ना राहायची सोय. आज एखादा जर भाविक आला जर इथं त्यांना राहायला सोय आहे का? आज तिथं स्वच्छता नाही, ना तिथं म्हातारे ना शौचालय सोय आहे, ना तिथं पाणी ड्रेनेजची सोय आहे. पाणी कुठे घाण जाते, सगळी तिथंच घाण आहे, तिथं राहायची सोय नाही. आज मग ही गोष्टी आम्हाला डेव्हलप करायची आहे. आम्ही ह्या गावाचं एवढं नाव आहे. आज मला सांगा तालुक्या लेवल, आज मला सांगा विठ्ठल समिती, विठ्ठल मंदिर कसं आहे, तसं ही सीताराम महाराज प्रसिद्ध मंदिर आहे, तरी इथे सुविधा आहे का? आज मला सांगा इथं एवढी मोठी प्रत्येक गुरुवारी जत्रेसारखी गर्दी असते. आज ते आलेले तिथे राहायच कुठं? त्यांना भक्त निवास किंवा चार खोल्या तर तुम्ही द्या बांधून, आलेले भाविकांना राहायला खायला सोय काय नाही. मग तुम्हाला ब वर्गाचा दर्जा देऊन तर तुम्ही काय करत नसाल तर मग काय उपयोग तुमचा? त्याच्यासाठी मला पळायचं. आज इथलं खर्डीचं देवस्थान असू द्या किंवा कोर्टीचं देवस्थान असू द्या, सगळीकडचंच असू द्या, सगळ्यांसाठी मला पळायचं.
तर महत्वाची गोष्ट खरंच वैभवदादांनी आपल्याला जी सांगितलं की इथं एवढं मोठं तीर्थक्षेत्र असून देखील या ठिकाणी कुठलीही व्यवस्थित सुखसुविधा नाही. त्याला ब वर्गाचा दर्जा दिला, परंतु इथं कुठलीही सुखसुविधा नाही. कारण की जर गुरुवारी कित्येक भाविक या ठिकाणी येतात, परंतु त्यांनी राहायचं कुठं, थांबायचं कुठं, हा मोठा मूलभूत प्रश्न आहे. तशाच पद्धतीनं टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये युवकांची गर्दी जास्त वाढलेली दिसते आणि तसाच या टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये नानांना मानणारा वर्ग आहे आणि भालकेंचे विचारधारा जपणारे लोक आहेत. अशाच पद्धतीनं आपल्यासोबत जे आता जे कांबळे दादा आहेत, तर यांनी देखील एक विजन घेऊन चाललेले आहेत. दोन्हीकडे दोन सत्तेधारी पक्ष आहेत, परंतु या ठिकाणी सुशिक्षित चेहरा आपल्या समोर येतोय, त्याच्यामुळं लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि याचा कायापलट होईल असं लोकांमध्ये म्हटलं जात आहे. परंतु जे नानांना मानणारा वर्ग आहे किंवा तीर्थक्षेत्र विकास आघाडीची जी ताकद आहे, ते ताकद वैभव कांबळे यांच्या मागे उभं राहणे गरजेची गोष्ट आहे. कारण की स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांच्या डॉक्टरकीमुळं जर एखादा उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचा असेल तर सुशिक्षित द्यावा, कारण की त्या कागदावरची कामं काय आहेत ते आपल्याला समजली पाहिजे. तर असेही म्हटलं जातंय इथल्या एका बड्या तालुक्यातल्या बड्या नेत्याचं गाव असून देखील या गावामध्ये जशी म्हणावं तशी सुधारणा नाहीये आणि विशेषतः गावाची राहू द्या, परंतु इथल्या देवस्थानाची सुधारणा होणं फार महत्वाची गोष्ट होती. तशा सुधारण्यासाठी युवक इथला पुढे आलाय आणि त्या युवकाच्या पाठीमागं इथली जनता उभा आहे. त्याच्यामुळं टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये विकास होणार आणि बदल होणार असं म्हटलं जातंय. डॉक्टर साहेब, मला सांगा की आता तुमचं काय आव्हान आहे मतदारांना?
मतदारांना एकच आव्हान आहे माझं की जेवढं जास्त होईल तेवढं सगळ्यांनी मतदानासाठी बाहेर पडा आणि जेवढं जास्त होईल तेवढं मतदानाच्या पोटी आशीर्वाद मला द्या, एवढंच माझं आव्हान. कारण तुमच्यासाठी आज तुम्ही माझ्यासाठी उभारला तर उद्या मी तुमच्यासाठी उभारणार आहे. आणि असं नाही की तुम्ही मतदान नाही जर केलं तुम्ही कधी या माझ्याकडे, मी तुमच्यासाठी आहेच.
असं काय नाही, फक्त एवढंच सांगणं आहे माझं, एक गरीब घराचं पोरगा आहे, मला परिस्थिती जाण आहे, त्यामुळं मी तुमच्या समस्या जाणू शकतो, एखादा नेता तुमची जाणू शकत नाही. त्याला काय आला काय कोण नाही आला काय त्यांच्यासाठी पिढ्याने पिढ्या राजकारण आहे, पण मी तुम्हाला काहीतरी करून दाखवण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही मला संधी द्यावा एवढंच मी तुम्हाला सांगतो. पण तुमच्या कुठल्याही समस्या असू द्या, इतर तुमच्या लाईटीच्या असो, पाण्याच्या असो किंवा तुमच्या शासकीय योजना असो किंवा आरोग्याच्या असो, मी तुम्हाला बाकीच्यांसारखं सांगत नाही मी 100%च करेन, पण मी तुमच्यासाठी जेवढं होईल तेवढं प्रयत्न करेन. कारण मी कसं आहे, असं नाही बोलणार की मी तुम्हाला हे 100% देणारच, मी तुम्हाला हे अनुदान देणारच, कारण कोणाच्या हातात आहे? शासनाने शर्ती अटीच अशा दिल्या त्या की तिथं शेतकरी गेला तर त्यांना सांगायचं ही कागद नाही ती कागद नाही, त्यांनी महिनाभर त्यात घालावायचं. त्यानंतर परत कुठला तर अधिकारी त्याला बोलतोय काय असेल ते बघा साहेब, चहा पाणी मग आम्ही करतो. या अशामुळे त्या शेतकऱ्यांना कुठलं अनुदान मिळालं का कुठलं विहीरचं प्रकरण मिळालं, कुठली कामं झाली ती, मी तुम्हाला ती काय आश्वासन देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला जिथं लागेल तिथं मदत करतो, जिथं तुम्हाला त्रास होतो तिथं मी उभा राहतो. मी वैभव शशिकांत कांबळे, तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अधिकृत उमेदवार आहे. मला सर्व सर्व मतदार बंधू भगिनी मित्र मंडळी जी काय असतील, तुम्ही मला माझं चिन्ह आहे रोड रोलर आणि माझे जी पंचायतला दोन आहेत खाली, एक दत्तात्रय बागल टाकळी गणातून आणि एक आहे खर्डी गणातून भाऊसाहेब वाघावणे, या दोघांचं चिन्ह रिक्षा. आम्हाला बहुमताने जेवढं जास्त होईल तेवढं घरातून बाहेर पडा आणि मतदान करा.
तर या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे आपल्यासोबत होते. दादा, आम्हाला वेळ दिल्याबद्दल thank you.
धन्यवाद आणि तुम्हा सर्व पत्रकारांचं पण धन्यवाद.